नमस्कार, मी नंदकिशोर बावगे, श्री वेताळेश्वर शिक्षण संस्थेतर्फे, आमच्या ह्या पूर्ण महाविद्यालयातर्फे BJ न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्याला पहिल्यांदा मी सर्वात पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आणि BJ न्यूजचं जे उल्लेखनीय काम आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं, गोरगरिबांना न्याय मिळवून देणं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणं, बांधापर्यंत जाऊन त्याची माहिती गोळा करून शासनाच्या दरबारी मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम BJ न्यूजनं मागच्या 4 वर्षामध्ये जे केलेलं आहे त्याची पोचपावती म्हणजे आम्हाला अभिमान आहे. आणि हेच कंटिन्यू पुढे शेतकऱ्यांना आणि जे गरजू व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत आपण सतत पोहोचावं अशा मी आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे काम तुमचं कार्यरत पुढे कंटिन्यू राहावं याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.